SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. नगर मनमाड महामार्गावर कोल्हार येथे प्रवरा नदीच्या पुलावर भीषण अपघात झालाय. Rahata तालुक्यातील कोल्हारमध्ये क्रुझर आणि नेक्सन या वाहनांची समोरासमोर धडक झाली आहे. यात 12 जण जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे पाठवलं गेलंय. क्रुझर क्रमांक KA 49 M 2546 ही नगरकडून शिर्डीच्या दिशेने जात असताना शिर्डीकडून नगरकडे जाणारी नेक्सन क्रमांक MP 07 XZ 4230 या वाहनांची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. आज सकाळी 6च्या सुमारास ही घटना घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातानंतर क्रुझर गाडी रस्त्यावर पलटी झाली आणि मोठा आवाज झाला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी व्यक्तींना बाहेर काढलं. काही काळ नगर मनमाड महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली. त्यानंतर स्थानिकांनी दोन्ही अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून महामार्ग खुला करून दिला. जखमींमध्ये काही महिलांचाही समावेश असून त्यांनाही उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी इथं पाठवलं गेलंय. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.